येवती येथील मुस्लिम मोहल्ल्यांना पुराच्या पाण्याचा धोका, भविष्यात कधीही मोठी जीवितहानी होण्याची शक्यता. मुखेड तालुक्यातील येवती येथे ओढ्याकाठी वसलेल्या मुस्लिम वस्तीत आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता पुराचे पाणी मोहल्ल्यात शिरल्याने लोकात एकच धांदल उडाली होती. सुदैवाने पुराच्या पाण्याचा वेग कमी झाल्याने कोणतीही जीवितहानी किंवा नुकसान झाले नसले तरी भविष्यात रात्री अपरात्री अचानक आलेल्या पुराच्या पाण्याचा कधीही या लोकांना धोका होण्याची दाट शक्यता आहे. यापूर्वी या मोहल्ल्यात अनेकदा पुराचे पाणी घरात शिरून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या लोकांना पुराच्या संकटातून कायमस्वरूपी बाहेर काढायचे असल्यास शासनाने त्वरित या मुस्लिम मोहल्ल्याचं पुनर्वसन करून लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम करावे अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. एकोणावीसशे त्र्याऐंशी पासून येथील मुस्लिम मोहल्ल्याच्या पुनर्वसनास रेंगाळत असून कुठे पाणी मुरते कळायला मार्ग नाही. मोहल्ल्यातील कार्यकर्ते शेख आलिम साब यांनी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करूनही शासनाने येवती येथील पुनर्वसनाचा प्रश्न मार्ग लावित नसल्याने त्यांनी सध्याला कोर्टाकडे धाव घेतल्याचं कळते. तर दुसरीकडे मात्र भविष्यात अतिवृष्टीच्या पूर परिस्थितीमुळे येथील लोकांच्या जीवाला धोका झाल्यास त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील असा इशारा शेख अलीमुद्दीन मोहम्मद साहेब यांनी दिला आहे. टीव्ही सह्याद्री न्यूज साठी मुखेडहून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
येवती तालुका मुखेड येथील मुस्लिम मोहल्ला यामध्ये पूर परिस्थिती निर्माण निर्माण झाली आहे. रात्री दोन वाजेपासून ते आता दोन वाजेपर्यंत दिवसाच्या भरपूर पाऊस पडला असल्यामुळे या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. गेल्या वर्षी सुद्धा हीच परिस्थिती निर्माण झाली होती, पण या ठिकाणी प्रशासनाने तुटपुंज जे मदत करून यांचा सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. पण प्रशासनाला एवढी विनंती आहे की आता येणाऱ्या काळामध्ये दरवर्षी हीच परिस्थिती निर्माण होणे यासाठी या मुस्लिम मौल्याचं कुठंतरी एक निरा निवारण करून द्यावं अशी प्रशासनाला विनंती करतो. दरवर्षी गलीमध्ये असंच पाणी एकोणीसशे त्र्याऐंशी पासून ही पद्धत चालू आहे, पण शासनाला अशी विनंती करतो की या मुस्लिम मौल्याला कुठंतरी एक सुरक्षित सुरक्षित ठिकाणी यांना पुनर्वसन करून यांचा कायमचं तिढा मिटून टाकावं अशा प्रशासनाला आमच्याकडून आमच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करत आहे.
लहान लेकरं घ्यावं जावं कुठं, कुण्या रस्त्यानं निघावं, एकच रस्ता आहे आमच्या गलीला महिलामध्ये, कुण्या रस्त्यानं निघाव.
जायला सुद्धा वाट नाही, वाहून गेलं तर कुणाला भेटत सुद्धा नाही बघा आता.
एकच वाट जायला, एकच वाट यायला.
हा.
का शेत नाही, बाडी नाही, करा तो खावा. आमच्या घरात अशा आहेत काय बंगले नाहीत काय नाही मोठे भारी.
शेख अलीमुद्दीन महबूब साहेब येवती मुस्लिम महिला. आता सतत हे बघा, हे आमच्या घरात पाणी शिरलेलं आहे. असं सतत त्र्याऐंशी पासून एकोणीसशे त्र्याऐंशी पासून असंच पाणी शिरत आहे. तरी शासनानं कागदपत्री पुनर्वसन झालं म्हणून आमचं काय नाही. दहा वीस घरं इथं असून अति गावात जे आहे ते कधी चारशे लोकांना फायदा होते आणि कधी जे आहे ते साडेचारशेला होते, कधी पाचशे लोकांना फायदा होते. आणि मुसलमानाला आम्हाला असंच दरवर्षी खावटी भेटलं की नवरा बायकोला नको म्हणतात, त्याच्यामधून मी कपावत करतात, अशी आम्हाला हे परिस्थिती आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीपासून मी हे पाठपुरावा कलेक्टरकडे केलो असता कलेक्टर साहेबांना समिती नेमलं, समिती नेमून बी दोन हजार एक चोवीसपर्यंत त्याचा अहवाल सादर करा म्हणलं. त्याच्यानंतर तहसीलदार जाधव साहेबांनी पुन्हा पंचवीस तारखेचं मला नोटीस दिली की आमची मिटिंग आहे म्हणून, अजून काही केलं नाही. त्यानंतर मी नाईलाजाने त्यांना एक लेटर देऊन हे कोर्टात टाकलो आमच्या जीव वाचण्याकरता.